हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळी सकाळीच इथे जीविकाचं जे आहे तर ते मी आवरायला घेतलेलं आहे. तर आज त्यांच्या स्कूलमध्ये ना क्रिसमस सेलिब्रेशन होतं, तर त्याच्यासाठीच मला तिला रेडी करून द्यायचं होतं. तर म्हणून मग सकाळी लवकर उठून आधी थोडीशी जी कामं आहेत तर ती आवरून घेतली, म्हणजे चपाती भाजी वगैरे जी आहे ती बनवून घेतली. तिचा टिफिन वगैरे जो आहे तो सुद्धा रेडी करून दिला. आता तिला रेडी व्हायचं म्हटलं ना तर अर्धा ते पाऊण तास जे आहे ना तर तिला द्यावाच लागतो, तेव्हाच ती व्यवस्थित असं छान असं रेडी होते. नाहीतर मग तिचा भरपूर असा गोंधळ होतो, कारण की ती काही व्यवस्थित असं आवरायला घेत नाही, सगळ्या गोष्टी आपणच तिला सांगाव्या लागतात. आणि मग त्याच्यामुळे असं वाटतं की आपणच अर्धा तास थोडंसं वेळ काढला आणि तिला छान असं रेडी करून दिलं तर मग तीही स्कूलला व्यवस्थित जाते आणि आपलासुद्धा जास्त गोंधळ होत नाही किंवा चिडचिड होत नाही. आता लहान मुलं म्हटलं की मुलांचं अगदी काम जे आहे ना तर ते निवांत असतं, त्याच्यामुळे असं वाटतं की आपलं काम आपणच केलेलं बरं. तर मग त्याच्यासाठीच मी सकाळी लवकर उठलेले होते, अर्धं काम जे आहे ते आवरून घेतलं आणि मग तिला रेडी करायला घेतलं. आता छान असा ड्रेस इथे तिला मी घातलेला होता आणि जो की तिला दिवाळीला आणलेला होता तिच्या पप्पांनी. मग म्हटलं थोडीशी छान अशी हेअरस्टाईलसुद्धा आपण करूयात. मग तिची छान अशी हेअरस्टाईलसुद्धा मी केलेली होती आणि ती खरंच खूप छान दिसत होती. आणि आता मला काही फारसं बघा जमत नाही, म्हणजे हेअरस्टाईल वगैरे करणं किंवा मेकअप करणं इतकं फारसं काही मला जमत नाही. जे काही जमतं तर ते मग मी थोडंसं मोबाईलला वगैरे बघते किंवा इंस्टाग्रामला मग हेअरस्टाईलच्या ज्या काही रील्स वगैरे आहेत तर त्या मी पाहते आणि मग त्यानुसार तिची हेअरस्टाईल वगैरे जी आहे तर ती मी करत असते. आणि आजसुद्धा तशाच पद्धतीने मी बनवलेली होती, पण ती खूप छान दिसत होती आणि सगळ्यांनाच ती खूप जास्त आवडली. आता तुम्ही इथे बघू शकता बॅक साईडला खूप सुंदर अशा पद्धतीने तिची हेअरस्टाईल झालेली होती. तर आता थोडंसं मग म्हटलं पावडर वगैरे तिला लावून घ्यावी. आता मेकअपचे प्रोडक्ट काही मी तिला अप्लाय करत नाही, कारण की मुलांची स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे. आता तिला इथे रेडी केले तर तिच्या आजीचं सुद्धा सुरू होतं की इथे तिला टिकली लाव किंवा छान असं तिला तयार कर. आणि ती अशी रेडी व्हायला लागली ना की त्या तिच्याकडे खूप कौतुकाने पाहतात आणि त्यांना ते खूप छानसुद्धा वाटतं. म्हणजे जोपर्यंत ती रेडी होते ना तोपर्यंत त्या तिथेच असतात की ती कशी दिसतीये काय वगैरे असं त्यांचं सुरू असतं. आणि आता इथे बघा छान अशी तिची मी हेअरस्टाईल केलेली आहे आणि आता ती ती रेडीसुद्धा झालेली आहे. फक्त आता तिला गंध जो आहे तर तो मला लावायचा होता, कारण की टिकली काही ती कपाळावरती ठेवत नाही, ती लगेचच पडते, त्याच्यामुळे गंध लावला की ती अजून छान दिसेल. तर हा बघा हा फायनल लुक होता तिचा, जो की तिलासुद्धा खूप जास्त आवडलेला होता. त्यानंतर ना मग तिला स्कूलला सोडवायला तिच्या आजी गेलेल्या होत्या. मग म्हटलं चला आता ती स्कूलला गेली की म्हटलं तोपर्यंत आपण आपली कामं जी आहेत तर ती आवरून घेऊयात. आता रोजची कामं अशी झटपट आवरायची म्हटलं ना तर मग आपल्या कामांचं नियोजन केलं ना तर मग कामे व्यवस्थित होतात असं मला वाटतं. आणि स्पेशली तर मला असं वाटतं की गृहिणींना सकाळच्या कामांचं नियोजन करून ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण की घरात जर लहान मुलं असतील ना तर त्यांचं आपल्याला आवरण्यापासून ते घरातील कामं आवरण्यापर्यंत सगळं जे आहे तर ते आपल्यालाच मॅनेज करावं लागतं. आणि गृहिणींचं कसं होतं बघा, सकाळच्या कामांचं जर नियोजन नसेल ना तर खूप जास्त चिडचिड होते किंवा घाई गडबड होते किंवा खूप गोंधळ होतो. आणि अशी घाई गडबड झाली ना तर मग त्यांची खूपच जास्त चिडचिड होते आणि सगळा राग जो आहे तो मुलांवरती निघतो किंवा मग घरातील भांड्यांवरती निघतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकीने आपल्या कामांचं नियोजन व्यवस्थित असं करून ठेवावं. आता उद्या आपल्याला काय करायचं आहे हे जर आपण आदल्या दिवशी संध्याकाळीच ठरवून ठेवलं ना तर आपली अर्धी कामं जी आहेत ना तर ती सोपी होऊन जातात. जसं की मला आता आज जीविकाला म्हणजे मला स्कूलला रेडी करून द्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी आदल्या दिवशीच ठरवलेलं होतं की उद्या सकाळी लवकर उठून अर्धी कामं जी आहे ती मी आवरून घेणार. तिचं आवरेपर्यंत माझी चपाती भाजी तरी झाली पाहिजेत या हिशोबाने सकाळी लवकर उठून मी कामांना सुरुवात केली. म्हणजे चपाती भाजी वगैरे जरी झाली असेल तरी बाकीच्यांचा नाश्ता व्यवस्थित होतो, तिलासुद्धा आवरून देता येतं आणि तिचा टिफिनसुद्धा ती घेऊन जाते. मग राहिलेली जी काही थोडीफार कामं असतात तर मग ती नंतर ना आवरली तरीसुद्धा होऊन जातात. आता एखाद्या दिवशी कामाला आपलं थोडंफार लेट तर होणारच, दररोज तर काही कामे आपली परफेक्ट अशा टायमिंगला होत नाहीत, पण कामांचं नियोजन मॅनेजमेंट जर टायमिंगला होत असेल ना तर सगळी कामं अगदी व्यवस्थित अशा रीती होत राहतात. तर आता इथेच ना तोपर्यंत तिचे पप्पासुद्धा जिमवरून आलेले होते, मग त्यांच्यासाठी इथे मला ज्यूस बनवायचा होता. तर मग म्हटलं चला आता आधी ज्यूस बनवून घेऊयात आणि मग तोपर्यंत तिच्या आजीसुद्धा येतात. मग तोपर्यंत जेवढं काही किचनमधलं थोडंफार मला आवरायचं होतं ते आवरून घेतलं आणि मला रस्सा भाजीसुद्धा बनवायची होती वांग्याची, तर मग त्याचंसुद्धा वाटण वगैरे काढून ठेवलं. तर म्हटलं जोपर्यंत वाटण थंड होतंय तोपर्यंत मग म्हटलं सगळ्यांनीच नाश्ता जो आहे तो करून घेतला की मग भाजी वगैरे मला बनवता येईल. आता दुपारच्या जेवणामध्ये आमच्या इथे ना कंपल्सरी सगळ्यांना रस्सा भाजी जी आहे तर ती लागतेच, त्याच्यामुळे सकाळी नाश्त्यामध्ये साधी सिंपल सुकी भाजी केली तरीसुद्धा चालतं. आता चहा बिस्किट ब्रेड असं काही आमच्याकडे नाश्त्यामध्ये नसतं, साधं सिंपल आपलं भाजी भाकरी चपाती जे काही असेल तर ते सगळ्यांना खायला आवडतं आणि त्यानेच त्यांचं पोट भरतं. त्याच्यामुळे कधीतरीच आमच्या इथे थोडासा वेगळा नाश्ता होतो, जसं की पोहे म्हणा, इडली सांबर म्हणा, पण रेग्युलर तरी आमच्या इथे चपाती भाजी ही कंपल्सरी असतेच असते. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा माझी तीच तयारी असते. तर आता इथेच ना हॉलची थोडीशी साफसफाई करायची होती तर तीच करायला घेतली. आता जीविका स्कूलला गेली की त्यानंतर ना थोडासा तिचा पसारा होतोच, जो की लहान मुलं घरामध्ये असली की हा सगळ्यांच्या इथे असतोच. तर थोडीशी म्हटलं साफसफाई जी आहे ती आपण करून घेऊयात. आणि आज दुपारी मग म्हटलं काम आवरलं की मला सुद्धा पार्लरमध्ये जायचं होतं, थोडंसं आयब्रोज वगैरे सुद्धा मला करायचे होते. तर मग म्हटलं चला ते सुद्धा काम जे आहे ते आपण करून घेऊयात. म्हणून म्हटलं सकाळची कामे जी आहे ती आपली पटकन आवरूयात आणि मग दुपारी निवांत रिलॅक्समध्ये जाता येतं. कारण की एकदा घरातील कामं आवरली ना मग आपण निवांत होऊन जातो. नाहीतर मग बाहेर कुठे गेलं की सगळ्या घराची काळजी आपल्याला असते की घरी गेल्यानंतर आता भांडी धुवायची आहेत, आता कपडे धुवायचे राहिलेत किंवा फरशा क्लीन करायच्या राहिल्या आहेत, ही भाजी बनवायची होती ती राहून गेली, असं आपल्या गृहिणींचं होत असतं. त्याच्यामुळे ना कधीही कुठे बाहेर जायचं म्हटलं ना तर पहिल्यांदा आधी घरातली सगळी कामं आवरून घ्यायची लवकर, जेणेकरून मग आपण कुठेही गेलो ना तरी रिलॅक्स माइंडने मग आपल्याला तिथे व्यवस्थित असं थांबता येतं. नाहीतर मग अर्ध लक्ष घरामध्ये असतं आणि अर्ध लक्ष आपलं तिथे असतं. त्याच्यामुळे धड इथेही आपल्याला व्यवस्थित काम करता येत नाही आणि तिथे गेल्यानंतर तिथे सुद्धा थोडा वेळ आपल्याला व्यवस्थित देता येत नाही. त्याच्यामुळे सकाळी थोडंसं लवकर उठून आपण आपली कामं पूर्ण करून घेतली ना तर पूर्ण दिवस जो आहे ना तर तो आपला खूप छान जातो. तर आता इथे ना जीविकाला रेडी करताना येत ना तिला काही कपडे लवकर ती सिलेक्टच करत नव्हती, म्हणजे ही घालू का ती घालू असं तिचं चाललेलं होतं. आणि तिला येत ना अशी साधी सिंपलच कपडे घालायला जास्त आवडतात. पण आता स्कूलमध्ये फंक्शन आहे म्हटल्यावरती तिला मी म्हटलं थोडंसं छान असं तू रेडी होऊन जा. तसं तर तिला काही बघा आवडत नाही, पण तरीसुद्धा बळजबरीने मी तिला ओरडून तो ड्रेस जो आहे तर तो तुला मी वेअर करायला लावलेला होता. तसं तर ती काही करणार नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं ओरडलं की मग ती ऐकते, म्हणून मग थोडंसं रागवूनच तिला मी तो ड्रेस जो आहे तो वेअर करायला लावला. आता सगळी मुलं मग छान असे रेडी होऊन येतात आणि हिला मात्र सिंपलच राहायला आवडतं. त्याच्यामुळे मग म्हटलं नाही तू आज हाच वेअर करायचा. आणि एकदा मुलं मोठी झाली ना तर मग ही कपडे एकदा त्यांची हाईट वाढायला लागली ना की त्यांना छोटी व्हायला लागतात कपडे. मग एवढी महागाचे कपडे आणायची आणि त्याचा आपण नीट उपभोगही घेतला नाही तर मग आपल्याला ते देतानाच खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं की नाही तू आज तोच वेअर करून जा, तो आता फक्त दिवाळीलाच तो एकदा घातलेला होता. तर मग ती तयार झाली आणि त्यानंतर एवढा असा पसारा बघा आमचा कपड्यांचा झालेला होता. तर आता येत ना मी बटाट्याची भाजी टाकलेली होती आणि मग म्हटलं जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत म्हटलं आपण आपली ही जी कामं आहेत ना तर ती आवरून घेऊयात, कारण की जोपर्यंत भाजी होतीये तोपर्यंत काही मला गॅस क्लीन करता येणार नव्हता. मग म्हटलं तोपर्यंत काय करायचं, म्हणून मग म्हटलं चला आपलं हे जे काम आहे ते आपण आवरून घेऊयात, कारण की एकदा जर का सकाळचा मोबाईल हातामध्ये घेतला ना तर अर्धा ते एक तास आपला कसा जातो ना हे आपलं आपल्याला समजत नाही. आणि घड्याळाचा काटा जसजसं पुढं फिरेल तसं तसं मग आपलं टेन्शन वाढायला सुरुवात होते की हे काम करायचंय ते काम करायचंय.
त्याच्यामुळे मग माझं असं असतं की एकदा सगळी कामं क्लीन करून घ्यायची आणि मग नंतर ना काय आपल्याला मोबाईल पाहायचा आहे तो पाहत बसायचं. तर आता इथेच ना मग तिचं स्वेटर वगैरे सुद्धा मी वॉश करायला घेतलेला होता, कारण की मला वाटलं की तो थोडासा खराब आहे आणि आता मग आम्हाला सुट्ट्यांना सुद्धा जायचं होतं, तर म्हणून मग म्हटलं की चला तो आधी आपण वॉश करून मशीनमध्ये टाकूयात. म्हणून मग मशीनमध्ये मी सगळ्यांचे स्वेटर वगैरे जे आहेत तर ते लावून दिलेले होते. सोबतच भाजीसुद्धा होत होती. तर मग म्हटलं थोडीफार क्लिनिंगची आपली जी काही कामं आहेत तर ती आवरून घेऊयात. तर मग सगळं जे आहे ते व्यवस्थित असं आवरून घेतलं आणि मग सगळ्या शेवटी घरं वगैरे जी आहेत तर ती झाडून घेतली. आता अशी कामं आपण व्यवस्थित नियोजन जर करून केली ना तर आपली कामं आहेत ना एका कामासोबत आपलं दोन काम होऊन जातं बघा. फक्त आपल्या कामांचं व्यवस्थित असं मॅनेजमेंट पाहिजेत आणि आपल्याला ती कामं करताना व्यवस्थित अशी करतासुद्धा आली पाहिजेत. नाहीतर मग गॅसवरती मोठा गॅस करून भाजी ठेवली आहे आणि आपण आपली कामं करतोय असं नको व्हायला. तर त्याच्यामुळे नेहमी कामं करताना दोन्हीकडे आपलं लक्ष पाहिजे, पण करताना ते आपल्याला व्यवस्थितरित्या सुद्धा पार पाडता आलं पाहिजे. तर आता इथे घरं वगैरे झाडून घेतली आणि त्यानंतर मग म्हटलं ओटा वगैरे जो आहे तो व्यवस्थित असा क्लीन करून घेऊयात. आता दोन दिवसातून एकदा पूर्ण ओटा जो आहे ना तर तो मी घासून घेत असते, पण आज व्यवस्थित असा पुसून वगैरे घेतला. आता म्हटलं तो काही जास्त खराब झालेला नाहीये म्हणून म्हटलं चला व्यवस्थित असं सगळं क्लीन करून घेऊयात. आता त्यासोबतच मग दूधसुद्धा इथे गरम करायला ठेवलं आणि माझी भाजीसुद्धा झालेली होती. तर मग म्हटलं आता भाजीसुद्धा एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात, जेणेकरून सगळी भांडी मग एकदमच घासायला पडतात, नाहीतर मग सगळं जे आहे ते किचन ओट्यावरती खूपच जास्त पसारा दिसतो. त्याच्यामुळे मग जेवढ्या काही भाज्या वगैरे असतात किंवा जे काही आपण सकाळी स्वयंपाक बनवतो ना तर तो सगळा असा मी छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवत असते, जेणेकरून ओटा आपला सुटसुटीत दिसला पाहिजेत. आणि सकाळची बघा इतकी जास्त भांडी पडतात ना, म्हणजे नाश्ता असतो, त्यानंतर स्वयंपाक असतो, सगळं काही चहाची वगैरे भांडी सगळी मी एकदाच काढून घेते. सारखं सारखं काही मग मी भांडी वगैरे घासत बसत नाही. एकदा किचन ओटा क्लीन करायला घेतला ना सगळी क्लीन एकदाचीच आवरून घेते मी, जेणेकरून माझं कामसुद्धा सोपं होईल. आणि मग म्हटलं सगळं एकदाच क्लीन करून घेतलं ना की मग आपण सुद्धा निवांत होतो. तर आता इथे ना मग सगळं म्हटलं व्यवस्थित असं भांडी वगैरे क्लीन करून घेऊयात. तर आता भाकरी वगैरे सुद्धा मी बनवलेल्या होत्या, तर मग म्हटलं आता सगळं जे आहे ते एकदाच क्लीन होऊन जाईल. ओटा वगैरे एकदा क्लीन करून ठेवला ना की मग दुपारपर्यंत काही किचनमध्ये कामाचं काहीच लोड नसतो. त्याच्यामुळे नाश्ता, त्यानंतर जी काही आपली चहाची वगैरे भांडी असतात तर ती सगळी एकदम क्लीन करायला घेते. आणि सकाळची भांडी आहेत ना खूप जास्त पडतात आणि मुलांचा टिफिन वगैरे बनवायचं म्हटलं की दोन तीन भाज्या सहजच होऊन जातात, त्याच्यामुळे सकाळचा भांड्यांचा थोडासा लोड जास्त असतो. मग दुपारी जेवल्यानंतर जास्त काही भांडी वगैरे पडत नाहीत. आणि कुठेही बाहेर जरी जायचं म्हटलं किंवा जरी मला नसेल जायचं तरीसुद्धा सकाळचं सगळं जे आहे ते क्लिनिंगचं काम मी व्यवस्थित असं आवरून घेते. आणि स्पेशली तर किचन आवरणं हे हे मला खूप जास्त आवडतं. आणि किचन आवरायचं म्हटलं की मग सगळं जे आहे ते एकदाच क्लीन करून घेते. आता दूध वगैरे गरम करून घेतलेलं होतं आणि दोन्ही पातेल्यांमध्ये ना थोडं थोडं दूध जे आहे तर ते शिल्लक होतं.
तर मग म्हटलं चला दोन्ही जे आहे ते मिक्स करून ठेवूयात. आता तसेही थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे दूध काही लवकर खराब वगैरे होत नाही. तर इथे ना जिमच्या बॉटल वगैरे ज्या काही असतात ना तर त्यासुद्धा क्लीन करून ठेवलेल्या होत्या आणि मग त्या व्यवस्थित अशा जागच्या जागेवरती ठेवून देते, जेणेकरून त्या व्यवस्थित अशा सापडतात. म्हणजे आपण जरी नसलो तरीसुद्धा प्रत्येकाला प्रत्येकाची गोष्ट जी आहे ती सापडली पाहिजे. तर आता इथे जीविकाचे आजोबा आलेले होते, तर मग त्यांच्यासाठी इथे नाश्त्यामध्ये मी बनवलेली होती भाकरी आणि सोबतच अंड्याची पोळी. तर मग म्हटलं चला आता त्यांना आधी जेवायला देऊयात आणि त्यानंतर मग म्हटलं निवांत अशी गॅसची शेगडी आपण क्लीन करूयात. तर आता सकाळी जर गॅसची शेगडी क्लीन करून ठेवली असती ना तर ती मला डबल डबल क्लीन करावी लागलेली असती. त्याच्यामुळे मग म्हटलं की शेगडी मी काय आज लवकर क्लीन करायलाच घेतली नव्हती. आधी बाकीची सगळी कामं जी आहेत तर ती आवरून घेतली. म्हटल्यानंतर ना शेगडी क्लीन करून घेऊयात. आणि मग म्हटले आधी जर क्लीन केली तर पुन्हा ती खराब होणार, मग डबल डबल हे काम करण्यापेक्षा मग म्हटलं थोडा वेळ आपण आपलं बाहेरचं काम एखादं जे आहे ते आवरून घेऊयात आणि त्यानंतर मग म्हटलं शेगडी क्लीन करायला घेऊयात. तर आता त्यांचा एकदा नाश्ता झाला ना की त्याच्यावरती मग डायरेक्ट त्यांचं संध्याकाळी जेवण असतं, त्याच्यामुळे भाजी भाकरी असं पोटभर त्यांचा नाश्ता होतो. मग दुपारी काही त्यांच्या जेवणाचं आम्हाला टेन्शन नसतं, त्याच्यामुळे सकाळीच त्यांचा नाश्ता पोटभर झाला की मग भाजी भाकरीच आम्ही त्यामध्ये बनवतो. तर मग आज अंडीसुद्धा घरामध्ये शिल्लक होती, तर मग म्हटलं चला अंड्याची पोळीच आज त्यांना बनवून देऊयात. आणि मग इकडे क्लिनिंगला सुरुवात केली किचनच्या, तर सगळी शेगडी वगैरे जी आहे तर ती व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली आणि सोबतच सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा क्लीन करायला घेतला. आणि मग असा छान स्वच्छ किचन पाहिला ना की मग छान वाटतं आणि मन सुद्धा अगदी प्रसन्न होऊन जातं. तर आता कोणी आपल्याकडे पाहतंय किंवा कोणाला आपलं घर कसं वाटतंय याच्यावरती आपण जर घराची क्लिनिंग करायला घेतली ना तर मग ती थोड्या दिवसांपुरती राहते किंवा कोणाला तरी प बघायला येणार आहे, आता आपलं घर छान दिसलं पाहिजे. तर अशा पद्धतीने जर आपण क्लिनिंग करायला घेतली ना तर मग ते दिवस जास्त काही काळ टिकत नाही बघा, म्हणजे ते थोड्या दिवसांसाठी असतं. पण जेव्हा जर स्वतःलाच या गोष्टींची आवड असेल किंवा जर स्वतःलाच वाटत असेल की आपलं घर छान राहावं, स्वच्छ दिसावं, टापटीप राहावं, तर मग मात्र आपल्याला आहेत ना आपण दररोज या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या अगदी आनंदाने करतो. उगाच कोणीतरी पाहणार आहे म्हणून घर स्वच्छ करायचं, त्याच्यापेक्षा मग आपल्याच मनाला वाटलं पाहिजे की आपलं घर छान राहिलं पाहिजे, नीटनेटकं टापटीप असलं पाहिजेत. आता थोडाफार पसारा हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच, असं काही नाही आहे की सगळ्यांची घरं एकदम क्लीन असतात, नीटनेटके असतात. थोडाफार पसारा तर हा प्रत्येकाकडेच असतो, पण तरीसुद्धा त्या पसाऱ्यामध्ये सुद्धा आपलं घर छान दिसलं पाहिजेत, मेंटेन राहिलं पाहिजेत, स्वच्छ असलं पाहिजेत, हे प्रत्येक गृहिणीचं प्रमुख काम असतं. तर आता इथे ना मग सगळी कामं झाल्यावरती मग म्हटलं आता फरशा वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि मला खरं तर येत ना रोजच्या रोज फरशा क्लीन करायला येत ना खूप जास्त आवडतं. म्हणजे एकदा घरं वगैरे झाडली ना की मग माझं असं असतं की कधी मी त्या फरशा क्लीन करते, कारण की अशा छान स्वच्छ फरशी पाहिली ना तर ते मला खूप जास्त आवडतं आणि मला सवयसुद्धा आहे रोजच्या रोज फरशा वगैरे क्लीन करायची. तर एखादा दिवस राहून जातं, पण जेव्हा जेव्हा मला टाईम भेटतो ना त्यावेळेस मी आवर्जून दररोजच्या दररोज फरशी जी आहे तर ती पुसण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे मशीनमध्ये स्वेटर वगैरे सुद्धा धुवून झालेले होते, तर मग म्हटलं ते सुद्धा बाहेर वाळत घालून येऊयात, कारण की आज ऊन छान पडलेलं होतं.
मग स्वेटर वगैरे सुद्धा आज मी धुवायला काढलेले होते. आणि इकडचं साईडचं जे बाथरूम आहे ना दुसऱ्या बेडमधलं, तर ते मला आज क्लीन करायचं होतं. सोबतच थोडेसे नळ वगैरे सुद्धा क्लीन करायचे होते. आणि इथली बादलीसुद्धा खूपच जास्त खराब झालेली होती, कारण की इथना बोरच्या पाण्यामुळे काय होतं ना, खूप जास्त क्षार जे आहेत तर ते जमा होतात आणि त्यामुळे पूर्ण बाथरूम जे आहे ना तर ते खूप जास्त खराब होतं. आता कि कितीही तुम्ही ह्याला क्लीन करा तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा जे काही क्षारचे डाग वगैरे असतात ना तर ते आपोआप दिसायला लागतात. पण तरीसुद्धा बघा आपल्याला असं असतं की नाही, कितीही ते खराब झालं तरीसुद्धा आपलं असं असतं की सगळं क्लीन करूनच घ्यायचं. मग इथे बादली वगैरे जी आहे ना ती सगळी मी लिक्विडने व्यवस्थित असं घासून घेतली. जितकं काही ते क्लीन होता होईल तेवढा माझा प्रयत्न होता की ते सगळं व्यवस्थित असं क्लीन झालंच पाहिजे. म्हणून आता इथे ना बादल्या वगैरे म्हटलं स्वच्छ घासून वगैरे घेऊयात आणि मग त्यासोबतच मग म्हटलं नळ वगैरे सुद्धा घासून घेऊयात. सोबतच म्हटलं बाथरूम वगैरे सुद्धा थोडंसं क्लीन करून घेऊयात. म्हणून मग सगळं काम आवरल्यानंतर हे काम आवरायला घेतलं, कारण की माझ्याकडे बराचसा वेळ शिल्लक होता, म्हणजे काम माझं लवकर आवरलेलं होतं आणि माझ्याकडे थोडा वेळ शिल्लक होता. तर मग म्हटलं तेवढ्या वेळामध्ये आपण आपलं हे जे काम आहे ना ते सुद्धा आवरून घेऊयात, कारण की आता मला बाहेर जायचं होतं तर त्याच्यासाठी मला अजून अर्धा ते एक तास होता. कामं लवकर आवरून झालेली होती, तर मग म्हटलं अर्ध्या एक तासामध्ये आपण आपलं हे जे काम आहे तर ते करून घेऊयात. मग सगळी क्लिनिंग वगैरे झाली आणि त्यानंतर ना मग चेंज केलं आणि मग मी निघाले होते पार्लरमध्ये जाण्यासाठी. आता घरातील कामं तर आपण आवर्जून करतो, पण स्वतःकडे लक्ष द्यायचं म्हटलं की आपल्याकडे वेळ नसतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडंसं लवकर उठून घरातली कामं आवरून प्रत्येकीने स्वतःकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे आणि स्वतःला पॅम्पर करणंसुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला भेटूयात उद्या छानशा अशा एका व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.